रामभाऊच्या लग्नासाठी हा ड्रेस पाहिला आम्ही. हा हा ड्रेस त्याला रामभाऊला आवडला आणि मग त्यानुसारच म्हटलं की त्याला जर आवडला आहे तर मग त्याला तो ट्रायही करू द्या आणि तो ट्राय करायला हा हाच ड्रेस घेऊन गेला होता. हॅलो नमस्कार. तुम्हाला तर माहिती आहे आता रामभाऊच्या लग्नाची तयारी सुरू आहे आणि रामभाऊला आज काही सामान राहिलेलं आहे, त्यामध्ये मेन म्हणजे बूट राहिलेला आहे आणि बूट घ्यायला जाणार आहे आम्ही. तर रामभाऊ आहे सोबत. काय सांगशील रामभाऊ, कसं काय काय नियोजन आहे?
हे बघा, आता दुकान बंद केली. म्हटलं चला थोडे थोडे काम लवकर लवकर आटपून घेऊ, कारण की दहा दिवस बाकी लग्नाला.
हम्म.
त्यामुळे म्हटलं चला आता काय काय सामान बाकी अजून तेच आम्ही आणायला चाललो आता.
दुकानातच बसलेलो होतो आम्ही आणि इकडं सुदर्शन आणि ओम सुद्धा येणार तयारच झालेले आहेत. ते निघालोय आम्ही आता गाडीवर. बघूया राम रामभाऊला.
आणि मागचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
हो, मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. आता बघूया रामभाऊला कोणता बूट आवडतो.
तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ, पूर्ण बघून घ्या तुम्ही.
नवरदेवाचा बूट असतो तो. हो चला मग
बाकीचा व्हिडिओ तुम्ही शूट करणार आहे, बघून.
बघूया. हे आलंय आमचं जालन्यातलं जिंदल मार्केट. या मार्केटमध्ये सगळं काही मिळतं, लग्नाचं असो कुठल्याही कार्यक्रमाचं असो, सगळं साहित्य आणि होलसेलमध्ये मिळतं. तर इथं आलोय आपण. हे बघा, ह्या ह्याच्यामध्येच आपल्याला रामासाठी लग्नाचा शूज बघायचा आहे. हे जालना आहे आमचं आणि इथं सुदर्शन कोणतं तरी दुकान पाहिलंय, रामा शूज. रामाच्या नावाचं शू शूचं दुकान आहे. इकडून रस्ता आहे. मी कॅमेरा करत असल्यामुळे मी दिसणार नाही तुम्हाला. खरं पाहिलं तर आम्ही या रामा नावाच्या दुकानात आलो खरं, पण या दुकानात आल्यावर आम्हाला कळलं की जे शूज आम्ही पाहतोय तसेच शूज आपल्या शंभो the men's fashion या दुकानात सुद्धा आहे. आपण ओपनिंगच्या वेळेला बरेच शूज आणि चप्पल आणलेल्या होत्या आणि त्यात बऱ्यापैकी शूज पण होते आणि आपल्याला ज्युती पाहिजे होती म्हणून आपण इकडं आलो होतो. तर इथं आल्यानंतर आम्हाला त्या दुकानात त्यांनी ज्युती दाखवल्या. ज्युती काय नॉर्मलच होत्या, म्हणजे जेवढ्या पाहिल्या त्या टाईपच्या ज्युती आम्हाला लक्षात आलं की आपल्या दुकानात अशा पद्धतीच्या ज्युती आहेत, मग आपण आपल्या दुकानातूनच घ्यायला पाहिजे.
आणि मग आम्ही त्या त्याला दाखवायला लावले दोन तीन आणखी, म्हटलं काही ट्रेंडिंग असेल, काही नवीन आलेलं असेल पॅटर्न, नवीन पॅटर्न. रामानंसुद्धा नवीन पॅटर्न आहे का विचारलं होतं आणि त्यांनी एकंदरीत दाखवलं खरे आम्हाला पॅटर्न, पण हे सगळे पॅटर्न आपल्या दुकानातही होते. मग आम्ही चौघांनी पण विचार करून ठरवलं की कशाला मग आपण दुसरीकडून घ्यायचं आहे आपल्या दुकानात असताना, मग त्यापैकीच आपण बघूया, नाहीच आवडली तर पुन्हा इकडे येऊ. मग त्यानुसार आम्ही हे कॅन्सल केलं आणि म्हटलं की आपल्या दुकानातूनच आपण ज्युती घेऊया. मग अशा प्रकारे आम्ही इथून निघालो. शूजचा विषय कॅन्सल केल्यानंतर आम्ही आलो हळदीची कुर्ती घ्यायला, कारण हळदीसाठी एक व्हाईट कुर्ती लागती. आपल्या दुकानातही होती, पण आपल्या दुकानातल्या काही कुर्ती रामाला पसंत नव्हती आणि ती एवढी म्हणजे राहिला नव्हता माल आपला कुर्तीचा, जो हा व्हाईट कलरचा लागतो कुर्ता. तर तो कुर्ता घ्यायला मग आम्ही इकडं आलो. तर म्हटलं आता इथं बघूया. त्यातही आम्हाला वाटलं होतं की जरा हळदीसाठीचा डिझाईन असलेला कुर्ता घ्यावा आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलंसुद्धा होतं की जरा वर्क असलेला जर दिला तर चांगलाच आहे. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला सुरुवातीला एक कुर्ता दाखवला, पण आम्हाला तो काही पसंत नाही आला. त्यानंतर ते पुन्हा म्हटले की आणखी आहे आपल्याकडं, त्यापैकीही बघा तुम्ही. आणि मग म्हटलं ठीक आहे, त्यापैकीच बघूया. त्यानंतर त्यांनी आणलेला एक कुर्ता आम्हाला पसंत पडला आणि रामानं तो ट्राय करायचंही ठरवलं. कुर्ता छानच होता, सिम्पलच आहे, जास्त काही वर्क वगैरे नव्हतं, पण त्याचा पॅटर्न जरा वेगळा होता. त्यामुळं मग ठरवलं की हाच ट्राय करावा. रामानं ट्राय केला तो आणि त्याला व्यवस्थितही आला, पाहू शकता तुम्ही. आणि मग म्हटलं की हाच फायनल करूया आणि हा फायनल करून मग आम्ही या दुकानातून निघालो. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मग ज्योतीचं आमचं जसं ठरलं होतं की आपल्या दुकानातूनच पाहायची, त्यानुसार मग आम्ही दुकानात आलो. दुकानातले सगळे म्हणजे ज्या वरती ठेवलेलं होतं आपलं शूज आणि चप्पलचा जो कंपार्टमेंट आहे दुकानातला, त्याच्यामध्ये ठेवलेले सगळे बाहेर काढले शूज. आणि त्यात बऱ्यापैकी म्हणजे जसे लग्नासाठी जो जोधपुरी ड्रेसवर जसं पाहिजे तसे सगळे शूज आपल्याकडं होतेच, हे लक्षातही होतं. त्यामुळेच आम्ही तसं ठरवलं होतं की दुकानातूनच पाहूया. आणि मग दुकानातून बरेच जोड बाहेर काढल्यानंतर सगळे रामासमोर मांडले, त्याला कोणता पसंत येतो हे पाहिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यानं जो ड्रेस घेतला त्यावर मॅच होणारही आवश्यक होता. मग हे एक चार पाच पॅटर्नचे होते, वेगवेगळ्या कलरचे ज्युती होत्या. यापैकीच मग त्यानं एक ट्राय करूनही पाहिली. त्यांना अगोदर बरेच पाहिले आणि मग म्हटलं की आता आपल्या दुकानातच आपण निवांत बघून ठरवू शकतो कोणता घ्यायचा कोणता नाही.
तर त्याला बऱ्यापैकीच चांगलेच होते सगळे. आता हे बऱ्याच खोक्यांमध्ये श चप्पलही होत्या, कारण ते कसं होतं, सॉर्ट आउट केलेलं नव्हतं. शूज कुठं ठेवलेले होते, चप्पल कुठं ठेवलेल्या होत्या, तर ते सांगणं शक्य नव्हतं की कोणतं कशात आहे, शूज कशात आहे, चप्पल कशात आहे. तर जसं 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 सापडेल तसं तसं त्यानं पाहिले आणि सगळे आम्ही मग एकत्र गोळा करून टेबलवर ठेवले. आणि आम्ही चौघांची पण चॉईस केली की बाबा कोणतं पाहिजे. रामाने एक चॉईस केला आणि मग ओमनं पण ते पाहिले की त्यातपैकी कोणता चांगला मॅचिंग असेल ड्राय ड्रेसवर, आणि त्यानुसार मग त्यानं एक फायनल केला. तर तो फायनल केलेला तो तुम्हाला आता घालून दाखवतोय बघा. त्याचा फायनल केलेला अजून घातला नाही त्यानं. तर हाच जो हातात घेतला आहे तो त्याला जास्त आवडलेला दिसतोय. पहा, हाच आहे तो. आणि पायातही बरोबर आला, म्हणजे आपल्याकडे सगळ्या साईजचे होते, मग साहजिकच त्याच्या साईजचा असणारच होता. आणि मग हा दोन्ही शूज त्यांना घालून पाहिलेत, परफेक्ट आल्यानंतर मग काय, फक्त कलरचा विषय होता आणि कलरही तो मॅचिंग होत होता, त्यामुळं काहीच अडचण नव्हती. ओमलाही दाखवला त्यांना कसा आहे काय बघ बाबा, आणि हा फायनल झालाय मग. त्यामुळं हा घेतला तरी काही हरकत नाही.
हम्म.
तुला आवडला का हा?
हम्म.
कसा वाटतोय?
मस्त.
मस्त आहे ना?
हम्म.
मग करायचा का फायनल हा?
हम्म.
डन. मग आपल्या दुकानातूनच शूज फायनल केलेला आहे रामानं. ठेवा बाजूला त्याला. तर फायनली रामानं दुकानातूनच बूट फायनल केला आहे आणि तोच बूट आता तो लग्नात घालणार आहे. तर हा झाला आजचा ब्लॉग झाला आहे आपला. आणि हा व्हिडिओ तुम्ही पहा, कसा वाटला ते कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असेल तर फॉलो करा. धन्यवाद.